Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत अशी अळूवडी. बनवायला एवढी सोपी की अजिबात रोलसुद्धा करायचा नाही, तेवढीच मस्त पदर सुटलेली अळूवडी होईल. शिवाय दोन ते तीन दिवस आरामात टिकते, फ्रीजशिवायही एक चार पाच दिवस राहू शकते. इतकी मस्त अशी ही अळूवडी होते, प्रवासातही घेऊन जाऊ शकतो, खायलाही तेवढीच टेस्टी, बनवायलाही सोपी, अगदी झटपट. चला तर मग अळूवडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी एवढी ही अळूची पानं घेतली आहेत. जवळपास एक सात ते आठ एवढी ही अळूची पानं आहेत. पानं घेताना अशी लाल देठाची पाहून घ्यायची, थोडीशी चॉकलेटी अशी असतात. हे पहा, लाल देठाची पानं अजिबात घशात खाजवत नाही, आपण नाही चिंचगुळाचा कोळ घातला तरीसुद्धा. तर हे पहा, अशी लाल कोर असते पानाच्या शेवटी, अशी पानाची जी कोर असते ती लाल हवी या पद्धतीने. हे पहा, अशी ही लाल कोर असली की हे पान अजिबात असं घशात खवखवत नाही, खायलाही तेवढंच मस्त लागतं. अजिबात आपण लिंबाचा रस किंवा चिंचगुळाचा कोळ नाही घालणार तरीसुद्धा ही अळूवडी अजिबात घशात खाजत नाही, मस्त अशी अळूवडी तयार होते. रोल बनवला तरीसुद्धा सुटत नाही. तर आता आपण ह्या सर्व देठाचा भाग कट करून घेऊयात. सर्व देठाचा भाग काढून घेतला या पद्धतीने. आता पानं आपण धुवून घेऊयात. तर इथे पानं मी अशी सर्व देठ काढून घेतले आणि लहान मोठी पानं आहेत थोडीशी, एक पाच सहा पानं मोठी आहेत आणि दोन तीन पानं इथे थोडीशी मध्यम अशी आहेत. आता देठाचा भाग आहे तो आपण सुरीच्या मदतीने असा काढून घेऊयात या पद्धतीने. हे पहा, अलगद असा हा जो जाडसर भाग आहे तो असा निघून जातो. पानं थोडीशी मोठी असली की देठाकडचा भाग थोडासा जाड असा असतो, म्हणून तो असा अर्धवट सुरीच्या मदतीने काढून घेऊयात. तर सर्व ज्या ह्या जाड शिरा आहेत त्यासुद्धा जेवढ्या निघतील तेवढ्या सुरीच्या मदतीने काढून घेतल्या. आणि ह्या बारीक ज्या शिरा असतात त्या काढता येत नाही, मग पान फाटतं, म्हणून असं बेलण्याने किंवा लाटण्याने असं थोडंसं लाटून घ्यायचं. जास्त प्रेस न करता अगदी अलगद आणि हलक्या हाताने असं थोडंसं यावर लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे या शिरा दबल्या जातात आणि एकसारखा रोल किंवा वडी याची तयार होते. अगदी हलक्या आणि अलगद हाताने थोडंसं असं लाटणं मी इथे फिरवून घेतलं. याच पद्धतीने दुसरेही पानाच्या अशा शिरा काढून घेऊयात. हे पहा, वरच्या वर अशी सुरी टाकायची म्हणजे पानही फाटत नाही. मग या पद्धतीने अशी जिथे मोठी पानं होती त्याच्या या दोघं तिघं शिरा थोड्याशा जाडसर आणि मोठ्या असतात म्हणून ते अशा काढून घेतल्या.
आणि यालाही थोडंसं असं लाटण्याने फिरवून घेऊयात. थोडंसं यावर असं हलके आणि अलगद हाताने लाटणं फिरवून घेतलं तर हे पहा मस्त असं प्रेस केल्यासारखं होऊन जातं. अजिबात मग वडी किंवा रोल असं सुटत नाही. तर याच पद्धतीने सर्व देठाचा भाग काढून मी अशी मस्त असं यावर लाटणं फिरवून घेतले. एकसारखी ही पानं झाली. आता एका मोठ्या परातीमध्ये पाणी घेतलं आणि यात घालूया अर्धा चमचा एवढे मीठ. पानांवर काही मच्छर किंवा कीटक वगैरे असतात, मग धूळ वगैरे तीही निघून जाते मिठाच्या पाण्यात. रोल जर करत असाल तर नक्की ही पद्धत करा, अजिबात रोल सुटत नाही. मी इथे रोल करणार नाही आज. तर मस्त अशी खूप पदर सुटलेली रोल न करताच इथे अळूवडी बनवणार आहे. तर मिठाच्या पाण्यात एक पाच ते दहा मिनटं ही पानं अशीच ठेवली. तोपर्यंत मी दुसरी तयारी करून घेतली, लसण साफ करून घेतला. तर हे पहा एक पाच दहा मिनिटांनंतर ही पानं अशी काढून घेऊयात आणि सर्व पाणी निथळल्यावर एक दोन पाण्याने धुवून पाणी निथळून एक पुसून आपण थोडीशी पंख्याखाली ठेवूयात, म्हणजे पानं चांगली कोरडी होतील. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि एक पंधरा ते वीस लसण पाकळ्या घेतल्या. हवं तर थोडीशी कोथिंबीरही घालू शकता तुम्ही. एक चमचा एवढे जिरे घालून मस्त अशी ही बारीक पेस्ट करून घेऊयात. मिरची लसूणची पेस्ट इथे तयार आहे. आता दुसरी तयारी करून घेऊया, ती म्हणजे चाळणीला असं तेल लावून घेऊयात. तर इथे खाली मी अशी प्लेट ठेवली म्हणजे तेलाचे थेंबही खाली गळणार नाही. यावर घालूया पोहे खाण्याचा अर्धा चमचा एवढे तेल. सर्व बाजूने एकसारखं असं हे तेल लावून घेतलं आणि चाळणीच्या खाली असा ताट ठेवायचा, म्हणजे अजिबात तेलाचे थेंबही मग इकडे तिकडे पसरत नाही. तर आता इथे चाळणीला तेल लावून घेतलं. आता ही तेल लावलेली चाळण थोडीशी बाजूला ठेवूयात आणि इथे आपण बेसन कालवून घेऊयात. तर एका खोलगट भांड्यामध्ये मी अडीच वाटी एवढं हे बेसन घेते. एकाच भांड्यात मी अडीच वाटी बेसन मोजून घेतलं होतं. बेसन घातल्यानंतर यात पाव वाटी एवढी तांदळाची पिठी घालूयात, याने मस्त अशी वडी कुरकुरीत होते. त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढी धने पावडर आणि एक चमचा एवढा हातावर चोळून घेतलेला ओवा किंवा थोडंसं खलबत्त्यात कुटूनही घेऊ शकता आणि एक ते दीड चमचा एवढी तीळ, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे कोरडेच पावडर मसाले आपण बेसन तांदूळाच्या पिठीमध्ये मिक्स करून घेऊयात. म्हणजे बेसन एकसारखं मग मसाल्यात मिक्स होतं आणि भिजवतानाही अजिबात गुठळी होत नाही. सर्व पावडर मसाले तीळ एकसारखं मिक्स करून घेतलं आणि आता शेवटी यात मिक्स करूयात मिरची लसूण आल्याची पेस्ट. आता याच्या ओलाव्यातच आपण हे बेसन एकसारखं मिक्स करून घेऊयात.
सर्व ही पेस्ट या बेसनात मिक्स करून घेतली. त्यानंतर आता थोडं थोडं करून पाणी घालून आपण हे पीठ ओलवून घेऊयात. तर इथे ज्या वाटीत मी वाटण काढून घेतली होती पेस्ट त्याच वाटीत थोडंसं पाणी घेतलं आणि अगदी सुरुवातीला थोडंच पाणी घालूयात, म्हणजे अजिबातच गुठळी होत नाही. तर हे पहा, अगदी थोडंसंच पाणी घालून हे सर्व असं मिक्स करून घेते. कुठेही मग गुठळी होत नाही, सरसरीत असं पीठ ओलवतं, भिजून जातं मस्त. त्यानंतर अजून लागेल तसं तसं पाणी यात आपण ॲड करूयात. तर अगदीच पातळ करायचं नाही आहे किंवा जास्तच असं घट्टसरसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी बेसन ओलवून घेतलं. तर असं पडायला लागलं की समजायचं की मस्त असं आपलं एकसारखं हे बेसन ओलवून झालं आहे. तर हे सर्व बेसन चांगलं भिजून घेतलं. भजीपेक्षा थोडंसं पातळसर भिजायचं, अगदीच घट्टही नाही किंवा अगदीच पातळ नाही. भजी बनवतो त्यापेक्षा थोडंसं पातळसर असं पीठ भिजवून घेतलं. इकडे आपली पानंही मस्त अशी कोरडी झाली होती, हे पहा. तर ही तयारी करेपर्यंत मी हे पानं पंख्याखाली ठेवून घेतली होती. पानं मस्त अशी कोरडी झाली आहे सर्व दोघंही बाजूने. आता ज्या चाळणीला आपण तेल लावून घेतलं होतं त्यातच हे असं पान ठेवायचं. थोडंसं असं तळाशी त्याला एकसारखं करायचं. जे सर्वात मोठं पान होतं तेच मी सुरुवातीला ठेवलं आणि याला आता हे बेसन लावून घेऊयात. तर आपण जास्त इथे घट्टही पीठ केलं नाही आणि अगदीच पातळसुद्धा नाही, म्हणून एकसारखं सरसरीत हे बेसन लागलं जातं. जास्त दाट ठेवायचं नाही, तर थोडंसं असं ओढत चालायचं पीठ, म्हणजे एकसारखं लागल्या जातं. तर या चाळणीच्या आकारानुसार सर्व एकसारखं गोलाकार ह्या पानाला लावून घेतला आणि हे जे बाजूचे भाग आहेत तर हे सुद्धा असे दुमडून घेऊयात आणि यावर सुद्धा बेसन लावूयात. आता सर्व असं हे बेसन एकसारखं इथे लावून घेऊयात या बाजूलाही, आणि जो राहिलेला भाग आहे तो सुद्धा असा फोल्ड करून घेऊयात. चाळणीच्या आकारानुसार सर्व हे पानाला असं बेसन लावून घेतलं. आता याच पद्धतीने यावर आपण दुसरं पान ठेवूयात. आता इथे दुसरं पान ठेवलं, त्याच्या विरुद्ध दिशेने दुसरं पान ठेवलं आणि हे सुद्धा असं दुसरं पानही एकसारखं याला बेसन लावून घेऊयात. तर सरसरीत असं बेसन मस्त असं लागल्या जात आहे सर्व बाजूने. याचेही जे आजूबाजूचे भाग आहेत ते आपण दुमडून घेऊयात. तर हे पहा, या भागालाही असं दुमडून घेतलं आणि जे हे दुसरे भाग आहेत ते सुद्धा असे दुमडून याला असं बेसन लावून घेऊयात.
तर या चाळणीच्या आकारातच हे पानं चांगली अशी फोल्ड करायची आणि या पद्धतीने असं यावरही थोडं थोडं करून बेसन लावून घ्यायचे. तर पानंही थोडी मोठी होती म्हणून मी इथे सुरुवातीलाच थोडंसं जास्त बेसन भिजवलं. अडीच वाटी बेसन, पाव वाटी तांदळाची पिठी. तुम्ही तुमच्या पानांच्या आवश्यकतेनुसार थोडंफार पीठ कमी अधिक करू शकता. आता सर्व पानं अशी फोल्ड करून एकसारखं बेसन लावून घेतलं. आता हे शेवटचं पान लहान होतं ते वरती ठेवलं आणि एकसारखं सरसरीत ते बेसन सर्व पानाला लावून घेतलं. तर बरोबर इथे आपलं बेसन असं पुरलं. हे पहा, अगदी शिल्लक राहिलं नाही किंवा कमीसुद्धा झालं नाही. तर बरोबर असं हे बेसन परफेक्ट असं भिजल्या गेलं होतं. तर सर्व बेसन खाली होऊन गेलं आणि मस्त असं एकसारखं बेसन या पानांना लागलं गेलं, तुम्ही पाहू शकता. आता वरून याला थोडीशी तीळ भुरभुरू, म्हणजे एकसारखी तीळ मग उठून दिसेल. तर या पद्धतीने मी इथे वरून थोडीशी तीळ लावून घेतली. तर पुन्हा पुन्हा दुसऱ्या बाजूला पानं लावून घ्यायची, मग चाळणीवर ठेवायची, रोल करायचा. तसं न करता मी अगदी झटपट असं चाळणीतच पानाला बेसन लावून घेतलं आणि आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळण ठेवून घेतली. आता एक सोळा ते सतरा मिनटं आपण हे मध्यम आचेवर वाफवून घेऊयात किंवा तुम्ही स्टीमरलाही लावून घेऊ शकता. इथे आता सतरा ते अठरा मिनटं झाली होती. तर हे पहा, सुरीच्या मदतीने तपासून पाहिले तर सुरी मस्त क्लीन अशी निघाली, म्हणजे आपली अळूची पानं बरोबर अशी वाफवल्या गेली आहेत आणि याच्या कडाही सुटल्या होत्या. तर हे पहा, म्हणजे पानं मस्त वाफवली गेली, अगदी केकसारखा हा निघाला आहे. पहा, थोडंसं थंड करून घ्यायचं, कडाही मस्त आपोआपच सुटून जातात मग. आणि दोघंही बाजूनी मस्त अशी ही अळूची पानं वाफवली गेली आहेत. आता मी हे काढून घेतलं आणि पोळपाटावर ठेवलं. सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि सुरुवातीला अशी थोडीशी अलगद पण थोडंसं प्रेस करायची, तेव्हा अशी ही अळूवडी कापून घेऊयात. लहान मोठी तुमच्या आवडीनुसार अळूवडी कापून घेऊ शकता. थोडंसं दाबून अशी ही सुरीने कापायची. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी अशी ही अळूवडी कापून घेते. खूप मोठा असा थर आहे म्हणून थोडंसं दाबून घ्यायचं. तर या पद्धतीने इथे सर्व अळूवडी मी इथे कापून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी अळूवडी आपली तयार झाली आहे. एक काढून दाखवते तुम्हाला. तर हे पहा, वरूनही मस्त अशी तीळ उठून दिसते आणि आत्ताच पदर किती मस्त सुटले आहेत. म्हणून थोडीशी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर कापायची. तर किती मस्त अशी वडी आपली तयार झाली आहे. मी मधलीच वडी तुम्हाला काढून दाखवते. तर हे पहा, कडेची सुद्धा वडी तितकीच अशी पदर सुटलेले आणि आतपर्यंत मस्त असं एकन एक लेयर सुटसुटीत असा झालेला आहे. हे पहा, पाठीमागूनही तेवढेच अळूचे पान शिजले आहे. याच पद्धतीने सर्व वडी आपण काढून घेऊयात.
तर सर्व वडी एका ताटात काढून घेऊयात. आता तळून घेऊयात. मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की एक एक करून वडी सोडून घ्यायची. आधीच मी तेल गरम करायला ठेवले होते. जास्त तेल कडकडीतही करू नये. मध्यम तेल गरम झालं की मी एक एक करून वडी सोडायची आणि जास्त गर्दीही करू नये. एवढ्या तेलात मी चार ते पाच एवढ्या वड्या सोडून घेतल्या. जास्त तेलाचं प्रमाण असेल सहा सात वडीही सोडू शकता. तर हे पहा, मस्त असं लालसर रंग घेऊनच वडी काढायची. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी वडी तळल्या गेली आहे. तेवढीच कुरकुरीतसुद्धा ही वडी आतपर्यंत मस्त झालेली आहे. तर याच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. आता दुसरीही वडी काढून घेतली आणि दुसरीही बॅच या पद्धतीने सोडून घेऊयात तेलात. तर इथे मी एक चार ते पाच एवढ्याच वड्या सोडतीये. आता अर्ध्या मिनिटानंतर थोड्याशा अशा उलट करायच्या. तर हे पहा, या पद्धतीने असे एक एक वडी झारणीनेच उलटी करून घेतीये, म्हणजे आतपर्यंत वड्या एकसारख्या तळल्या जातात. आता काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा रंग आला आहे आणि आतपर्यंत वडी आपली तळल्या गेली आहे. तेवढीच अळूच्या पानाचा एक एक पदर सुटसुटीत असा झाला आहे. अजिबात अळूचं पान असं आतमध्ये लद्दा झालेलं नाही, तेवढंच परफेक्ट असं दिसतंय. तुम्ही पाहू शकता. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे अगदी कागदासारखी अळूची पानं होऊन जातात, त्यामुळे रोल किंवा वडी सुटण्याची भीतीच राहत नाही. तर कितीही कडकडीत आपण तेलात वडी सोडली तरीही मस्त आतपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत तळल्या जाते. तर हे पहा, एकन एक अळूचं पान मस्त वडीला चिपकून बसलं आहे आणि तिळा तर आपण वरूनच घातल्या होत्या तरीसुद्धा अजिबात तीळ निघालेली नाही, मस्त उठून दिसते आहे. कुठलीही वडी घेतली तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता अळूचं पान मस्त बेसनाला चिपकून बसलं आहे. तेवढीच लालसर आणि कुरकुरीत खुसखुशीत ही अळूवडी तयार झाली आहे. चार पाच दिवस फ्रीजशिवायही टिकते किंवा प्रवासातही घेऊन जाऊ शकता. आपण यात लिंबाचा रस किंवा चिंचगुळाचा कोळही घातला नाही तरीसुद्धा अजिबात घशाला खवखवत नाही. छोटंसं निवेदन, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.